महाराष्ट्रातील लाखो शेतकरी, जमीनधारक आणि घरांचं स्वप्न पाहणाऱ्या सामान्य माणसांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. होय, कारण महाराष्ट्र शासनाने अखेर तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वीच स्पष्ट सूचना दिल्या होत्या की तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करणे आवश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केले होते की लवकरच एक गुंठ्यांपर्यंत जमिनीचा तुकडा पाडण्यास परवानगी देणारा कायदा विधिमंडळात मांडणार आहोत. आणि अखेर तो दिवस आला आहे. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधिमंडळात मोठी घोषणा करत तुकडेबंदी कायदा रद्द केल्याचं जाहीर केलं आहे. हा कायदा म्हणजे जमिनीच्या व्यवहारांना लावलेलं कुलूप होतं. आता ते सरकारनं उघडलेलं आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे मागील अनेक वर्षांपासून लाखोनी जमिनी व्यवहार थांबले होते. सामान्य लोकांचे लाखो रुपये अडकले होते. अनेकांचे घराचे स्वप्न अधुरं राहिलं होतं. दोन हजार चोवीसमध्ये काही अटींसह यामध्ये सूट देण्यात आली होती, पण ती पुरेशी नव्हती. परंतु आता विशेषतः एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतरच्या व्यवहारामध्ये मोठ्या अडचणी होत्या. आता राज्य शासनाने मोठं पाऊल उचललेलं आहे. हा कायदा थेट त्यांनी रद्दच केलेला आहे. त्यामुळे आता अडकलेले व्यवहार मोकळे होतील, नवीन व्यवहार करणे सोपे होईल आणि लोकांची घरांची स्वप्न देखील पूर्ण होतील. पण यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल. महसूल मंत्री यांनी सांगितले की पुढील पंधरा दिवसामध्ये या संदर्भातील मानक कार्यप्रणाली म्हणजेच एस ओ पी जाहीर केली जाईल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत काय विधान केले, तुम्हीच बघा.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की हे तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे, नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे. हा लक्षवेधीचा मूळ आहे की जे अनधिकृत झालं आहे, जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधीचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले P M R D A, N M R D A जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अश-, अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं, गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं, म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक, अ, पाचशे मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर करतो वापर करता येतं. या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प-, तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मुख A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातनं या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला आहे, पन्नास लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र यानंतर मात्र U D C P R प्रमाणे जावं लागेल, नियोजन नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलराईज करता येणार नाही. पण एक जानेवारी पंचवीसपर्यंत जे आता तुमच्याही मतदारसंघात, सर्वांच्याच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.